दिनांक 29 मे रोजी पार पडलेल्या सर्वधर्मीय विवाह मेळाव्यात 303 जोडपी विवाहबद्ध झालेत. माजी आमदार प्रदीप नाईक, जिल्हा परिषदचे माजी उपाध्यक्ष समाधान जाधव, नगराध्यक्ष फिरोज दोसानी, माजी जिल्हा परिषद सदस्य अनंत केशवे यांच्या उपस्थितीत संपन्न झालेला सर्वधर्मीय विवाह मेळावा गाजला. माहूर तालुक्यातील अत्यंत दुर्गम आणि मुख्य महामार्गापासून जवळपास 9 किलोमीटर अंतरावर असलेल्या पडसा येथे नेहमीप्रमाणे रविवारला 26वा सर्वधर्मीय विवाह मेळावा संपन्न झाला. सुरुवातीला काही वर्ष केवळ बौद्ध धर्मीय परिणय मेळाव्याचे आयोजन केले जात होते. पुढे त्याचे रूपांतर सर्वधर्मीय विवाह मेळाव्यात करण्यात आले. पार पडलेल्या या सर्वधर्मीय विवाह मेळाव्यात 125 जोडपी बौद्ध धर्मीय तर 107 जोडपी हिंदू धर्मीय आणि 71 जोडप्यांनी आंतरजातीय विवाह केल्याची माहिती आयोजकांनी दिली. बहुतांश जोडप्याचे लग्न वर्षाच्या सुरुवातीला झाल्याने पहिल्यांदाच लग्न होणारे जोडपे किती याचीच कुजबूज उपस्थितात सुरू होती. ऐन कडाक्याच्या उन्हाळ्यात या विवाह मेळाव्याचे आयोजन केल्या जात असल्याने आयोजकांनी वातानुकूलित मंडप आणि पुरेशा पिण्याच्या पाण्याची सोय करावी अशी अपेक्षा उपस्थितांनी व्यक्त केली आहे. संजय घोगरे, अनवर खिच्ची सह पवन खोंडे, विदर्भ न्यूज, माहूर.